शासन महिमा भन्नाट योजना आली हो.
ज्याच्या मागे ताई त्याला कोणी मारू शकत नाही.
लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शहरातील विविध भागातील महिलांच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा झाला, त्यामुळे सर्वत्र महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे आणि हा आनंद अनेक महिला भगिनींनी व्यक्त करत महायुतीमधील भाजपाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमच्यासाठी देवासारखेच भाऊ असून अशा या देवाभाऊंनी आम्हाला केलेली मदत ही कधी विसरता येणारी नाही. मुलांचे शिक्षण, घरात संसार उपयोगी वस्तू आता पैसे मिळाल्याने दूर होईल असे महिला भगिनींनी सांगत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या देवाभाऊंची कृतज्ञता व्यक्त करत आभार मानले.
माझं नाव जयश्री हेमंत मोकळ. या लाडकी बहीण योजनेचं जी निघाली आणि त्या योजनेमधून आम्हाला त्या मार्गदर्शनाच्या नुसार आम्हाला त्याचा लाभ बी झाला आणि आम्हाला तीन तीन हजार रुपये आमच्या रक्षाबंधन निमित्त आमच्या लाडक्या भावाकडून आम्हाला मिळाले. त्याबद्दल खूप आभार मी व्यक्त करते.
लाडकी बहीण तर त्याचे पण मला तीन हजार रुपये जमा झाले आणि त्याचे पण पैसे माझ्या अकाउंटला काल जमा झालेले आहेत. आमच्या सगळ्या महिला वर्गामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळे
त्या- त्यांच्यामुळे पैसे ला आम्हाला बहिणी बहिणींना पैसे भेटले तर आमचे सख्खा भाऊ असा वाटतं आम्हाला. आम्ही बहिणी आहे त्यांचे सख्खे भाऊ वाटतं.
आणि आम्हाला दर महिन्याला म्हणजे रक्षाबंधन निमित्त ओवाळणी आम्हाला तीन हजार रुपये मिळाली आणि आम्ही खूप आनंदात झालो.
आणि त्या फॉर्मचा लाभ पण आम्हाला मिळाला. आमच्या अकाउंटला तीन तीन हजार रुपये पण आले आहे. आम्हाला आमच्या भावाने तर ओवाळणी दिलीच असती, पण सर्वात आधी ती ओवाळणी आधीच आमच्या अकाउंटला आलेली आहे तीन तीन हजार रुपये आणि मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते.
महायुती सरकारने लाडकी बहीण योजना राबवून अल्पावधीतच असंख्य महिला भगिनींना मदत करणारी प्रभावी योजना असून या योजनेचा जास्तीत जास्त महिला भगिनींनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महिला भगिनींचे देवाभाऊ यांनी केले आहे.
लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकटे, नाशिक.